राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स आशा करते की सर्वजण ठीक असतील, तब्येत वगैरे सर्वांच्या, कारण थंडी पडलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, मी कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटं चिरून ठेवलेलं आहे. पोहे नाश्त्याला सकाळी पोहे करायचे, त्याच्यामुळं लेकरांना पण सुट्टी आहे. इकडं तूप कडवायला ठेवलं, पुन्हा फ्रीज क्लीन करून घेतला. फ्रीज खूप दिवसाचं लय घाण झालेलं होतं, आज करण उद्या करण वेळच भेटत नव्हतं आणि त्याच्यामुळं मग फ्रीज तसंच होतं. क्लीन केलं आणि मध्ये व्यवस्थित सगळं काही लावून घेतलं, काही भाज्या वगैरे नासलेल्या काढून टाकल्या. त्याच्यानंतर गुलाबजामुन करायला घेतले. हे गुलाबजामुन पॉकेटाचेच बनवले, पण इतके छान झाले ना, पण काय सांगावं, आमच्या कारभाऱ्याने तर असे ला छोटे छोटे गोळे करा म्हणलं तर असे मोठे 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 करून ठेवले. मग ते कढईत तळते वेळेस ना असे खूप फुगून अजून जास्त मोठे होऊ लागले. तुम्ही बघू शकता इकडं असं मस्त गोल्डन कलर येस येईपर्यंत भाजले होते, तळून घेतले होते. पण काय झालं माहिती आहे का, ते तेल जास्त गरम झाल्यामुळं लगेच ते वरूनच फक्त गोल्डन कलर आलेले आहे आणि खरपूस झालेले आहेत. मधामध्ये ना थोडेसे कच्चे कच्चे होते ते नंतरला मग एक गुलाबजामुन काढून बघितले, ते असं फोडून बघितल्यानंतर लक्षात आलं की नाही, तेल खूप गरम झालेलं होतं. इथे अर्धी भांडी घासून घेतलेली होती आणि अर्धी घासायची होती. माझं म्हणजे आमचे कारभारी म्हणत होते, माझे कारभारी असं म्हणत होते की मी भांडे सगळे मी घासले, आता कायच करावं. एवढं सगळं सकाळपासून माहिती आहे का, रविवार असला की तुम्हाला सांगू का, मला असं बसायला वेळ भेटत नाही. हे झालं की ते, ते झालं की ते, घरातलं स्वयंपाक करा, पुन्हा घरं फरशा पुसून घ्या, घरं झाडून घ्या, देवपूजा करा, पुन्हा कपडे धुवा, हे सगळे इतके कामं राहतात. आणि सगळे कामं आवरून बारा एक वाजतात एवढं सगळं करायला. त्याच्यानंतर थोडंसं बसली की मग आमच्या कारभाऱ्याचं चालू राहतं, मला हे खायचं आहे, मला ते खायचं आहे, मला हेच बनवून दे, तेच बनवून दे. आणि मधा मधामध्ये मध्ये पाक हो इकडं पाक करायला ठेवले होते तर त्यांचं चालू होतं, झालं का पाक, झालं का पाक. इतक्या पटकन होते का तुम्ही सांगा बरं मला पाक. दमच पडणार आमच्या कारभाऱ्याला, काय सांगावं तुम्हाला. आणि म्हणत होते ते की कुण्या तर दिवशी सुट्टीच्या दिवशी रोज रोज चिकन न खाण्यापेक्षा कधीतरी असं वेगळं काहीतरी खायचं म्हणे, व्हेज. पण तुम्हाला सांगू का, पण चिकन खाल्ल्याशिवाय तर त्यांच्या मनाला शांती भेटतच नाही. मग येऊन जाऊन रविवार असतो, मग त्या रविवारी जर चिकन नाही म्हणलं की मग तोंड असं भोपळ्यासारखं करतात आमचे कारभारी, काय सांगावं तुम्हाला. मग त्यांनी सकाळी चिकन तर खाल्लंच होतं आणि ते म्हणत होते की नाही खाल्लं म्हणून. आणि एक गुलाबजामुन मी त्यांना टेस्ट करायला दिलं होतं, म्हणलं बघा मधून ते शे तळले का नाही तर. मग ते बघत होते, पण इतकी घाई असते ना त्यांना चटकाच बसला. लय मध्ये मध्ये करतात हो. तुमची बी कारभारी असेच करतात का मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या प्रेमाची, आशीर्वादाची, साथची गरज आहे. प्लीज मला सपोर्ट करा सर्वांनी. माझ्या व्हिडिओला होईल तेवढे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे पण मला कमेंट करून सांगा. चांगले वाटो, वाईट वाटो, कसे असले तसे कमेंट करून सांगा प्लीज. तुम्ही बघू शकता किचनची खिडकी माझी किती गंदी गंदी झालेली आहे. गंदी म्हणजे घाण झालेली आहे. आणि ते म्हणजे असं तळलेलं वगैरे जास्त उडून सकाळी चिकनचं ते मसाला असताना ते परतायला जाऊन सनी पूर्ण असं तेलामध्ये ते शिजते वेळेस असं उडतं ना थेंब थेंब, ते सगळं उडालेलं होतं. कधी साफ करणं होतं काय माहिती. ते प्रोडक्ट एक पाहते मी, तर त्याचा रिव्ह्यू घेईन मी. घेतला ना तुम्हाला नक्कीच त्याचा व्हिडिओ करून दाखवल. आणि त्यानंतरला मग असं दिवस गेला. रात्रीचे नऊ वाजले होते हे गुलाबजामुन करायला, स्वयंपाक वगैरे करून. आणि तुम्हाला माहिती का, लेकरांचं पण असं चाललं होतं. गुलाबजामुन माझ्या दोन्ही मुलांना पण खूप आवडतात, आवडीनं खातात. माझे प्रेम प्रीतम गुलाबजामुन केलं ना खूप याच्याने खातात. दिवाळीमध्ये केलं होतं, पण दिवाळीला काय झालं होतं, थोडेसे कमी झाले होते. मग सगळे असल्यामुळं, म्हणजे सगळे जास्त माणसं असल्यामुळं त्यांना तेवढं काही खायला भेटलेलं नव्हतं. सगळ्यांना दोन दोनच पीस आले होते. म्हणून मग म्हणलं जाऊ दे, लेकरं पण खातात आपली, सुट्टी आहे आज म्हणून केलं. पण प्रीतमला काय माहिती काय झालं होतं, त्यांना ना असं करताना एक एके दिवशी की थांब म्हणतं नाही, माझ्यापाशीच येऊन बस म्हणतं काम बीम सोडून. आणि इकडं पाहू शकता माझ्या केसाची अवस्था काय झालेली आहे. तुम्हाला काय सांगू फ्रेंड्स, माझे केस इतके गळत आहे ना, इतके गळत आहे, असे पातळ झाले ते बघू शकता तुम्ही. इथे ढिगारा पडला आहे, ते कसं दिसतंय, असं वाटतं की नाही दोन तीन महिन्यातच मी आता टकलीच होऊन जाते की काय. आता काय करू काय नाही. मी यूट्यूबला पण खूप सर्च केलं, केस इतके गळायले, काय माहिती इकडचं पाणी चेंज झाल्यामुळं का काय. पहिले पाणी तिकडं नळाचं होतं, आता इकडं विहिरीचं, त्याच्यामुळं पण होत असेल असं म्हणतायत सगळे माझी मम्मी ते. इतके गळत आहे ना माझे केस, ते केसांना पाहून मला असं रडायलाच येत होतं. काय सांगू, असे म्हणजे दोनच महिन्यामध्ये ना असे इतके पातळ झालेत की नाही. आणि डॅन्ड्रफ पण खूप झालेलं आहे माझ्या आणि प्रेमच्या डोक्यामध्ये. प्रेमच्या डोक्यामध्ये तर असे चक्क हे झालेले आहे. डॅन्ड्रफसाठी मी काय वापरू मला कमेंट करून सांगा, कारण ते लहान आहे ना, मग त्याला लिंबू वगैरे लावलं ना ते आग होती, ते नको म्हणते. त्याच्यानंतरला मग आमचे कामं आवरले चार पाच वाजता. सकाळी तर काही बाबा आम्हाला उठणं होत नाही, तुम्हाला काय सांगावं असल्या थंडीमध्ये. त्याच्यामुळं आम्ही जॉगिंग करायला संध्याकाळी जात होतो. चार वाजता आम्ही निघालो जॉगिंगला. आणि आमचं नमुना बघा तुम्ही पाठीमागं कसं ते कुत्र्याला पाय पाय चलव म्हणलं तर मस्तपैकी वटीत घेऊन चालायला म्हणते ते कुत्र्याचे पाय दुखतात. लई जीव लावते बाबा आमचं प्रेम त्या कुत्र्याला, काय सांगावं, त्याला एक मिनिट खाली सोडत नाही. हे तुम्ही पाहू शकता सूर्यास्त होताना किती छान दिसते. मी झूम करून दाखवते तुम्हाला. इतकं छान वाटत होतं ना, जसं काही असं जाळ लागल्यासारखं एकदम लाल लाल. आणि हे लोकं मला सोडून पळत होते. हे इतके फास्ट चालतात तर मला एवढं फास्ट चालणं होत नाही आणि हे मला सोडू सोडूच पळून जातात.
आणि रस्त्यामध्ये मग शेतामध्ये तुरी वगैरे असतात ना, मग म्हणलं तुरीच्या शेंगा घ्यावा थोड्याशा, म्हणून पण आम्ही गेलो होतो. पण ते काय म्हणतात, तुरी अजून निब्बर नव्हत्या झालेल्या मधल्या शेंगा. बघितलो ना, अशीच एक राऊंड मारत आलो. ते पहा नवशाचं ते टायगर पण आमचं कसं मस्त बसते प्रेमजवळ, प्रेमला सोडून एक मिनिट नाही राहत. असं उचलून घेतलंय जसं काय लहान बाळालाच उचलून घेतलंय, त्याला थोडं पण चालू नाही देत. हे बघू शकता तुम्ही सूर्यास्त होते वेळेस किती छान दिसतंय, पिवळं पिवळं खालून वरतून असं एकदम हे आणि बाजूने गोल्डन. त्यानंतर आम्ही येते जरासं, आता थंडीचा दिवस आहे म्हणून चुलीवर पाणी ठेवतो ना आंघोळीसाठी. मग आम्ही तिथं ते लाकडं पडलेले होते, झाड तुटलेलं होतं, कोणतरी तोडलं होतं का तुटून पडलं होतं काय माहिती. मग आम्ही घेतले एक एक फाटे हातामध्ये ओढत. हे असं जगतो बघा आम्ही, चुलीचं ते म्हणजे गॅसचं वगैरे बचत करतो, ते एवढं बारीकीने वागतो आम्ही, तुम्हाला काय सांगावं. प्लीज या गोष्टीवर तरी आम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा आम्ही असं पुढं पुढं चाललो होतो आणि त्याच्यानंतरला थोडासा व्हिडिओ हा माझा प्रीतम केलेला आहे. प्रीतम एवढं बोलायला लाजत होता, त्याला बोलायला खूप तर आवडतं, पण काय होतं माहिती आहे का, लाजतं ते अजून बोलायला एवढं हे नाही करत. मग ते हळूहळू बोलत होतं, त्याचा आवाजच नव्हता येत. मी त्याला किती म्हणत होते, अरे मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, सांग चांगलं म्हणलं तर त्याला जमतच नव्हतं. आणि त्याच्यानंतरला काय झालं माहिती आहे का, मग ते फक्त म्हणलं जाऊ दे, तू फक्त व्हिडिओ कर म्हणलं, मी व्हॉइस ओव्हर देऊन टाकन म्हणलं. बरं म्हणे मम्मी. आणि त्याला खेळायचं होतं गार्डनमध्ये, मग ते म्हणते मम्मी मला गार्डनमध्ये जायचं होतं, पण इतकं असं म झाडी वाढली आहे ना त्या गार्डनमध्ये, असं दाट दाट झाडं वगैरे झालेत आणि इचुकाट्याची भीती वाटते ना लेकरांना तिथं घेऊन जायला, त्याच्यामुळं मग म्हणलं रा राहू दे म्हणलं. असा एक म्हणजे पाच सहा किलोमीटरचा एक राऊंड होतो रोजचा माझा आणि ते काकू जात होतो. आज लेकरं होते घरी, सुट्टी होती म्हणून लेकरं आले होते सोबत, लेकरं नसतात. म्हणलं चला जरा बसून बसून हातापायावर सूज यायली म्हणून म्हणलं चक्कर सकाळी नाही तर नाही, आपल्याला काही सकाळी उठणं होत नाही बघा मंडळी. त्याच्यामुळं मग आपण मस्तपैकी असं चार वाजता काम बीम सगळं आवरलं की मग निवांत एक चक्कर मारायची, तेवढंच फिरून यायचं. हे पहा मध्ये मध्ये आमच्या प्रीतमचं कसं कारभार चालू आहे. लाकडं घेऊन तर आलो तिकडून, पण आल्या घरी आल्याच्यानंतर मम्मीने इतकं बोललं इतकं बोललं, म्हणे असं लाकडं कुठलेही वेचून आणतात का म्हणे, लोकं काय म्हणतील काय नाही, असं कुणाच्याही तोडून ते ठेवलेलं असतंय, घ्यायचं नाही असं बोलली मम्मी. ते सूर्य सूर्यास्त त्यावेळेस म्हणजे दृश्य एवढं छान होतं ना, आर सारखं सारखं प्रीतम तर तेच कॅप्चर करत होतो. हे बघू शकता बाजूला मी तुरीच्या शेंगा पकल्यात का नाही बघायला चालली होती. पकल्यात म्हणजे निब्बर झालेत का नाही. मला सॉरी, मला शेतातलं एवढं काही माहिती नाही आहे, कारण माझ्या वडिलाला पण शेत नव्हतं आणि माझ्या नवऱ्याला पण शेत नाही आहे, त्याच्यामुळं मला शेतातलं एवढं काही माहिती नाही. हा बस म्हणलं चला इकडं आमच्या इकडे शेती खूप आहे, म्हणजे आम्ही जिथं घर घेतलेलं आहे ना तिथं शेती खूप आहे.
आजूबाजूला सगळी शेतीत शेती आहे, मोजून आठच घरं आहे. त्याच्यामध्ये मग आता थोडं थोडं माहिती होतं आहे. तर म्हणलं तुरीच्या शेंगा थोड्याशा घ्यावं. आमचं टायगर तर तुम्हाला काय सांगू, एवढूसच आहे, पण की नाही घरला जर अनोळखी कोणी आलं ना, एवढं भुकतं एवढं भुकतंय असा आवाज करतंय. त्या दिवशी नाही का एके दिवशी आम्ही असं बाहेर बाजावरती जेवण करत बसलेलो होतो आणि मग तिथं टोपलं असं पालतं म्हणजे अर्धं उघडं आणि असं खडी करून ठेवलेलं होतं. त्याच्या खाली ना इतकं मोठं खेकडा आलेला होता. त्या खेकड्याला पाहून ते इतकं भुकू लागले, इतकं भुकू लागतं. आणि मग मी म्हणलेले की बाबा नाही ते कशाला तर भुकत असन, आणि ते ते पानासारखंच दिसू लागलं, वाळलेलं झाडाचं मोठं पान कसं पडतंय तसंच दिसत होतं ते. मग मला वाटलं ते पानाला बिनाला हे करत असन आणि छोटं पिल्लू आहे ना, मग त्यामुळे एवढं काही मला हे वाटलं नाही. मग प्रीतमनं बघितलं, प्रीतम म्हणलं मम्मी आपल्या इथं खेकडा आले. ते खेकडा पण ना असं मी पहिल्यांदा खेकडा बघितला आहे बरं, असं टी व्ही त्याच्यात बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये वगैरे, पण असं रिअलमध्ये की नाही पहिल्यांदा खेकडा बघितले. असं त्याचे दोन ते असं दातं असं वर करून असं बसलं होतं की नाही, त्या दोन पायावरती उभं राहू लागलं आणि त्या कुत्र्याला आमचे आमच्या टायगरला असं हे करू लागलं ते, टायगर तिकडून जोरजोरात भुकू लागलं. मग आमचे कारभारी आले, मग काय तेवढ्यामध्ये त्या खेकड्याला असं लाकडाने उचकलं की घातलं चुलीमध्ये आणि गेलं पार ते मग करपून, कारण चुल गरम होती नेमकंच, पा आंघोळ्याचे पाणी वगैरे तापवलेलं होतं, त्याच्यामुळं ते असं तर पुरा भाजूनच गेलं ते खेकडा. भाजून गेल्याच्या नंतरला मग ते खेकडा बाहेर काढला आणि दिला आमच्या टायगरला खायला. मस्त खाल्ला टायगरने, तेवढा खेकडा खाल्ला, आरामशीर झोपी गेला तो पण. आमचा टायगर पण एवढं नवसाचं आहे की नाही तुम्हाला काय सांगू. असं ज्या दिवशी आमचे कारभारी चिकन आणून देतात का त्या दिवशी, ज्या दिवशी चिकन खातं त्या दिवशी तुम्ही त्याला बघायचं असतं, असं डोळा उघडत नाही, पठ्ठ्या असं मस्त झोपी जातं, एवढं सुस्तावतं त्याला. टायगर टायगर म्हणलं की फक्त दोन मिनटं असं डोळे उघडतं, बंद करतं, पुन्हा झोपी जातं. आणि हे बघा आता आम्ही अशी चक्कर मारत मारत आता आमचा टायगर दमलेला होता, परत आमच्या प्रेमने त्याला उचलून घेतलं वटीमध्ये आणि मस्तपैकी असं उचलून आणत होतं त्याला. निव्वळ पाय पायी चला म्हणत नाही, ते म्हणतं नाही मम्मी अजून आपलं टायगर खूप छोटा आहे, त्याचे पाय दुखता दमता. ते पण एवढं नखऱ्याचं आहे, थोडंसं चालतं टायगर. आणि दोन तर असा गेला रविवारचा दिवस. Bye bye.